कोरपावली शेतशिवारामध्ये एक 58 वर्षीय इसम हा शेतात गव्हाच्या पिकाला पाणी भरत होता. दरम्यान त्याच्या डाव्या पायाला सर्प सदृश्य दंश झाला. हा प्रकार 58 वर्षीय इसमाच्या निदर्शनास आल्यानंतर त्याला तातडीने तेथून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी त्याची प्रकृती अधिकच बिघडत असल्याने त्याला पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले. ही घटना दिनांक 16 february रविवार रोजी दुपारी 2 वाजता घडली. कोरपावली या गावाच्या शेतशिवारामध्ये शेतात देवराम रामचंद्र येवले वय 58 राहणार कोरपावली हे गव्हाच्या पिकाला पाणी भरत होते. दरम्यान पाणी भरत असताना त्यांच्या डाव्या पायाला सर्पसदृश्य दंश झाला. हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागले. तेव्हा त्यांना तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टर सहर हमदुल्ले, अधिपरिचारिका प्रियतमा पाटील, जॉन्सन सोरटे, कादर तडवी आदींनी त्यांच्यावर प्रथम उपचार केले. मात्र त्यांची प्रकृती खालावत असल्याने त्यांना तातडीने येथून पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्यांची प्रकृती सध्या गंभीर आहे.